मंडळ तीन कल्याण अंतर्गत महात्मा पुल स्टेशनच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये ट्रॅफिकचे आमचे जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी जे आहेत आणि पुल स्टेशनचे कर्मचारी नाकाबंदी करत असताना त्यांना अशी एक गुप्त माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या ठिकाणी गांजा सप्लाय करण्याकरता कल्याण स्टेशन परिसरामध्ये येणार आहेत त्यानुषंगाने नाकाबंदी केलेल्या असता त्या नाकाबंदीमध्ये एक छत्तीसगड पासिंगची गाडी त्यांना आयडेंटिफाय झाली होती बॅलानोवा आहे ती आणि त्यामध्ये नाका म्हणजे मी त्यांनी ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला आमचे जे पोलीस मॉन्स्टिपल जे आहेत ते ट्राफिकचे पोलीस मॉन्स्टिपल सोनवणे आणि ढोंगरे यांचे स्मितपे झोरगे यांनी ती या नाकामध्ये न थांबता त्यांनी ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती गाडी जाण्याचा प्रयत्न केला नंतर त्या सदर गाडीचा आपल्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि ट्राफिकच्या कर्मचाऱ्यांनी पाठला केला असा आपण गाडी ताब्यात घेतली नंतर गाडीच्या मध्ये आपण जे असणारे ते पाचही सम असेल त्या पाच इसम पण आपल्या त्या ठिकाणी मिळाले सदर गाडीची झडती घेतली असतात सदरच्या गाडीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये पस्तीस किलोपेक्षाही जास्त गांजा मिळाला त्यानंतर हे पाच हजार रुपये त्याच्यामध्ये निष्पन्न झाले आणि त्यामध्ये गाडीच्या धर्तीमध्ये आपल्याला एक गावठी बनावटीचं पिशन सुद्धा त्यामध्ये हस्तगत करण्यात आलेलं होतं नंतर या जे ताब्यात घेले हे तपास करून किंवा त्यांच्याविषयी माहिती घेतली असता हे सगळे नागपूर इथले रहिवासी असण्याचे समजलं आणि ते गांजा सप्लाय करण्याकरता या कल्याणमध्ये आलेले होते त्यानंतर त्यांचा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा रेकॉर्ड चेक केला असता ही पूर्णपणे टीम जी आहे पूर्ण गँग जी आहे पूर्ण नागपूर आणि विविध शहरांमध्ये ही काम करत होती आणि हे सगळे यांच्यावरती पूर्ण गँगवरती चाळीस पेक्षाही जास्त गुन्हे अंमली पदार्थ तस्करीचे हे दाखल होते त्या तपास करण्यामुळे आपण आतापर्यंत टोटल चौदा आरोपी याच्यामध्ये गुन्हा मी निष्पन्न केलेले आहेत त्यामध्ये ओरिसामधून जे माल आणतो त्या ठिकाणचे पण आपण जाऊन आरोपी अटक केलेले आहेत माल आणण्यापूर्वी ओरिसा त्यानंतर सप्लाय करण्याची टीम जी नागपूरची होती ती सर्व अटक केलेली आहे या ठिकाणी काही स्थानिक लेवलला सुद्धा या माल सप्लाय होत होता त्यामध्ये मुंब्रा असेल भिवंडी असेल कल्याण असेल इतरही भागामधले जे आरोपी आहेत त्याच्यामुळे आम्ही निष्पन्न करून त्यांना सुद्धा अटक केलेली आहे अशा प्रकारे एक आंतरराज्य टोळी जी अमदीबाजात तस्करी करण्याट्याची जी आहे पूर्ण कल्याण असेल ठाणे असेल नाशिक आणि मुंबई या भागातील त्याच्यामधून निष्पन्न केलेली आहे आणि त्या त्यांच्यावरती संघटित गुन्हेगारी अंतर्गत ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री आशिष सर जॉईंट सिटी आमचे चव्हाण सर आणि ऍडिशनल सिटी जाधव सर यांच्या महाराष्ट्राखाली सदरची ही ठाणे आयुक्तालयामध्ये ही दुसरी कारवाई झाली आहे त्याच्यामध्ये आपण मोका अंतर्गत या चौदा आरोपींना मध्ये अटक केलेली आहे सदरचा गुन्ह्याचा तपास जे आहे आमच्या कल्याणचे एसीपी कल्याणची घेटी करत आहेत आता सदरच्या आरोपी आता सध्यापर्यंत त्यांना तेवीस तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे ही सदरची जी पूर्ण कामगिरी आमचे सिनियर पी आय महात्मा फुले पोलीस स्टेशनचे बलरामसिंग परदेशी त्यानंतर त्यांची संपूर्ण टीम पी एस आय मडके आय भुजबळ या सर्व टीमनी केलेला आहे त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये ज्यांनी गाडी पकडली ते आमच्या ट्राफिक याचे डिव्हिजनचे कल्याणचे सिनियर पी आय त्या ठिकाणी मिलिंद झोडगे त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे आणि पोलीस कॉन्स्टेबल डोंगरे यांच्या पूर्ण टीमनी ही एक सतर्कपणे त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये आपल्याला ही पूर्ण गाडी आणि त्यानंतरचे आरोपी आणि ही पूर्ण गँग आपण त्यामध्ये सुरू करू शकतो अशा प्रकारची कारवाई आपण यासुद्धा राहणार सुरूच राहणार आहे आणि स्थानिक लेव्हलला सुद्धा जे काही गांजा या ठिकाणी तस्करी करणारे का सप्लाय करणारे असतील यांच्यावरती सुद्धा परिमंडळ तीन आणि सगळ्या पोलिस स्टेशनच्या अंतर्गत ही आमची कारवाई अशी सुरू राहणार आहे